तुम्ही आता हा तुम्हाला चेष्टा वाटते का शेतकरी
तुम्ही मध्ये या मध्ये.
काका थोडं साईडला.
म्हणजे कोण बी याचा काही बी करायचं, कोर्टाचा अहवाल असताना तुम्ही असले धंदे करता काय? तुमच्या बापदादाची जमीन आहे काही? शेतकऱ्याची जमीन आहे, हक्काची जमीन आहे, पंचनामे केला आणि असले धंदे करता का? कोणाचं बी ऐकून, अधिकाऱ्याचं ऐकून असले धंदे करता? कोण अधिकाऱ्याचे स्पष्ट अहवाल लेखी द्या, लेखी दिल्याशिवाय तुम्हाला एकाला जाऊ देत द्याच. फोन करा पटापटा, दिलीप पाटील काका सगळ्यांनी आम्हाला हा या वेळेला काय घेऊन या तरी यावं.
सोबत घेऊन या.
साहेब, आमची प्रतिक्रिया अशी आहे की राष्ट्रीय महामार्ग 652 नळदुर्ग अक्कलकोट या संदर्भामध्ये आम्ही जवळपास अक्कलकोट ते नळदुर्ग या 200 शेतकऱ्यांना आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये 28/3/2019ला त्या ठिकाणी आमच्या जमिनी या ठिकाणी या राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी बाधित होत आहेत आणि त्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळावा यासाठी आम्ही त्या ठिकाणी याचिका दाखल केली. याचिका दाखल केल्या असताना 2022मध्ये त्या ठिकाणी भूसंपादन ज्या ठिकाणी करायचं असेल तर त्या ठिकाणी संयुक्त मोजणी करा असं कोर्टाने लेखी स्वरूपात आदेश दिले दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांना, धाराशिव जिल्हाधिकारी आणि सोलापूर जिल्हाधिकारी, दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की अहवाल सादर करा. त्या ठिकाणी मोजणी करत असताना चुकीच्या पद्धतीने मोजणी केली म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी केल्या, परंतु जिल्हाधिकारी त्याची दखल घेतली नाही, विभागीय आयुक्तांनी दखल घेतली नाही, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही, पंतप्रधानांनी दखल घेतली नाही, राष्ट्रपतीने सुद्धा, राष्ट्रपतीपर्यंत आम्ही सगळ्यांना पत्र दिलेले होते, परंतु नाही केल्यामुळे आम्ही परत कोर्टामध्ये गेलो. कोर्टाने परत यांना एकदा मोजणी करायला फक्त अस्तित्वाच्या रस्त्याची मोजणी करून अहवाल सादर करायला सांगितला. 22 सप्टेंबर 2009ला, 22 सप्टेंबर 2023ला त्याप्रमाणे या ठिकाणी मोजणीला आले, परंतु ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना संगनमतानं वर जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, त्याच्यानंतर राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता आणि हे सर्वेअर या सगळ्यांनी मिळून आमच्या समोर पंचनामे केले आणि ते पंचनामे जे आमच्या समोर केले ते ग्राह्य धरलेले आणि ह्यांना जे म्हणायला पाहिजे होतं हे जे राष्ट्रीय महामार्ग म्हणतो ते त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोजणी करून तो अहवाल सादर करण्याचा यांनी प्रयत्न करत आहेत. आम्ही त्यांना चुका दाखवून देण्याचा प्रयत्न करतो, पण ते दुरुस्त करून द्यायला तयार नाही आहेत. आणि हा विषय या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये 21 तारखेला, 21/3 तारीख आहे, ह्यांनी आतापर्यंत 3दा मुदतवाढ घेतली आहे. एवढ्यासाठी 6 महिने झाला आज ह्यांनी अहवाल सादर करू शकत नाहीत. 22 सप्टेंबरला त्या ठिकाणी ऑर्डर होऊन आजपर्यंत दाखल करत आमची यांना विनंती होती की बाबा दुरुस्त करून द्या, आम्ही आंदोलन केली, त्या ठिकाणी टावरवर जाऊन बसलो, रस्ता रोको केलो, सगळं केलो, त्या ठिकाणी यायचं, खोटं लिहून द्यायचं आणि परत लिहून जायचं आणि ह्याच्यावर इम्प्लिमेंट करायचं नाही. हे सगळे मिळून त्या ठिकाणी तिथला सर्वेअर जो अहवाल दाखल करायचा होता तो 2.5-3 महिने बेपशा.
आज काय केलं इथं?
आता त्या ठिकाणी ते मलव साहेबाकडे चार्ज आहे, त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला दुरुस्त करून पाहिजे, नाहीतर लेखी द्या. हे कसं केलं ही संयुक्त मोजणी कशी केली ती आम्हाला लेखी द्या.
त्यांनी लेखी दिलं तर पुढे काय करणार आहे?
लेखी नाही दिली तर आज आम्ही त्या ठिकाणी सर्व शेतकरी आलेलो आहोत. ह्यांना या ठिकाणी आमची प्रेत घेऊन जावं लागेल सगळ्या शेतकऱ्याची. आज आम्ही ह्याच कार्यालयामध्ये, आम्ही ह्यांच्याच ऑफिसमध्ये आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आत्मदहन गळफास घेणार आहोत.
किती शेतकरी आहेत?
आता जवळपास 8 ते 10 शेतकरी माझ्याबरोबर आलेत. आता सगळे शेतकरी आले यामुळे आम्ही ठराव काढू, पण ह्यांनी आता इथं आल्यावर वेगळी भूमिका मांडायला लागली.
50 शेतकरी त्यांच्यावर.
हा, आता ह्यांनी भूमिका वेगळी मांडल्यामुळे आता आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना सांगावं लागलं. ही अशी पद्धत आहे. काल आम्ही यांच्या ऑफिसला गेलतो. काल यांनी आम्हाला म्हणले आज इथे या, आपण भेटू. आणि हे जाणून बुजून 20 मीटर जुना रस्ता दाखवत होते. ह्यांच्या बापाचा आहे का 20 मीटर? ह्यांच्याकडे रेकॉर्ड आहे का? रेकॉर्ड नाही, काय नाही. टिपणं देतो काल म्हणले. 4 तास मला ऑफिसमध्ये बसून 9:30ला बोलले होते, 1:30 वाजेपर्यंत मला एकही टिपण आजपर्यंत दिलं नाही.
भूसंपादन नाही.
सगळं खोटं करून शेतकऱ्याच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न हे सामुदायिक सर्व अधिकारी मिळून करत आहेत. ही शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि त्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी विचारणा करण्यासाठी आलेलो.